आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
तीनशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, तीनशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, तीनशे अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, तीनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये, एक मार्क आहे, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, एक मार्क आहे, रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, के मार्क आहे, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, एक मार्क आहे, सतरा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, बोले तुम्हाला तीनशे चाळीस रुपये, तीनशे एक्क्याऐंशी रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास तुला तीनशे पन्नास रुपये, एपी रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, बोलायचं आपल्याला तीनशे पस्तीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये, एक मार्क आहे, तीनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, तीनशे पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, तीनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, कोणा म्हणून पंच्याहत्तर आपण तुला तीनशे पंच्याहत्तर रुपये, एक मार्क आहे, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये. इकडे सगळे. तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चौतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, तीनशे अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, तीनशे एकावन्न रुपये रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे एकवीस रुपये, रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, एनडी पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये एक मार्क.